गेल्या 3 वर्षांपासून सातपूर भीम जन्मोत्सव समितीच्या वतीनं सातपूरला मोठ्या जल्लोषात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात येते. सातपूर परिसरामध्ये शिवजन्मोत्सव समितीच्या पार्श्वभूमीवर सर्व जाती धर्मातील लोकांना बरोबर घेऊन भीम जन्मोत्सव समिती जयंती साजरी करत असते. सातपूर भीम महोत्सव समितीचे काळे फाउंडेशनच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त काढण्यात आलेली मिरवणूक काल लक्षवेधी ठरली. सातपूरला भीम महोत्सव समिती काळे फाउंडेशनच्या वतीनं मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. आंबेडकर जयंतीचा ऐतिहासिक वारसा लाभलेल्या सातपूर राजवाडातील आंबेडकर पुतळ्याला अभिवादन करून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते नारळ फोडून मिरवणुकीला प्रारंभ करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी सातपूर राजवाड्यातील 13 तारखेपासून अलोट गर्दीच उत्साह दिसून येत होता. यावर्षी प्रथमच सातपूरला राजवाड्यातील ऐतिहासिक असा देखावा उभारण्यात आला असून हा देखावा बघण्यासाठी परिसरातील नागरिकांनी एकच गर्दी केली होती. बँजो पथकाच्या तालावर यावेळी मनमुराद नाचण्याचा आनंद या मिरवणुकीप्रसंगी आमदार सीमा हिरे, सलीम शेख, संजय जाधव, भीम महोत्सव समितीचे अध्यक्ष भिवानंद काळे, खजिनदार रवी काळे, कार्याध्यक्ष माया काळे, उपाध्यक्ष गीता जाधव, सार्थक नागरे डोक्यावर निळे फेटे, हातात निळे झेंडे घेऊन भीम बांधव सहभागी झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा मिरवणुकीच्या अग्रभागी होता. त्यानंतर फुलांनी सजवलेल्या बुद्धांचा पुतळा होता. यावेळी सातपूर राजवाडा, स्वारबाबा नगर, कोबरा चौक, शिवाजी चौक, सातपूर भाजी मार्केट, घाटोळ गल्ली या परिसरातून मिरवणूक काढण्यात आली. 16 एप्रिल ते 20 एप्रिलला समाज प्रबोधनाच्या कार्यक्रमाचं भीम महोत्सव समितीचं आयोजन करण्यात आलं आहे. सातपूरचे वरिष्ठ निरीक्षक सोहन माचरे यांच्या मार्गदर्शनाखाली कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी मिरवणूक यशस्वीतेसाठी सामाजिक कार्यकर्ते रवींद्र काळे, अरुण काळे, काळू काळे यांच्यासह कोर कमिटीच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.